नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये आता पापड्या थापायचं काम चालू केलेलं आहे आमच्या घरी.
डबक ठेवायचं असं.
सकाळ सकाळ चुली वादन शिजिलं आणि इकडं बाजा हातरिल्यात, बाजावर साडी काड हातरिले, त्या काडावर साडी टाकली, त्याच्यावर पापड्या टाकायचं थापून पापड्या टाकायचं काम चालू झालेलं आहे आता.
आता किती गोड बोलून मायाकून पापड्या करून आता माया लागत का नाही कोणा ठाऊक करू.
लागन ना तो आपण करू.
काय त्यांचं लागन लागन माग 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 चार वाजल्यापासून जागी ती मला.
तिला काय काम आहे ह्या पापड्या झाल्या हो? माग माग राहीन आहे ना. चार वाजताच उठली ती.
हा, चार वाजल्यापासून हे ताटू द्यान, झापडी द्यान, काय नो द्यान.
काढ द्यान
हा.
काढ तू कवाच जपून ठेवलं काकू?
ठेवतो गेल्या वर्षीच.
गेल्या वर्षीच जपून ठेवलं का?
हा, गेल्या वर्षीच ठेवतो.
पाठच उठली, शेळ्याला बी खाऊ घातलंय, शेळ्या बी जोगल्या, जुगून बसल्या शेळ्या पण काकू.
काय
काय तुम्हाला कटाळा येते.
करड सोडे एक एक करड पण शिळी पुढं सोडे, करड बी पिऊन वर इकडं वर इकडं गटाव खेळत येत.
तिथं केळ्यात केळ्यात तर सारा जीव आहे.
शेळ्या तर लय जीव आहे तिचा.
हा.
शेळ्याला पापड्या खाऊ घालायच्या.
गाईला बी वैरण टाकली कापून. बसत्यानं काकू तिने बाजाव पापड्या का खाटपण आणावं लागेल पात्र्यातला?
हा, टाकू का हे?
होय, तिने बाजाव बसत्यांना.
हा.
नका का बसा ना.
समे कमून आळुके पिळुके देती, आंघोळ कर जा पळ.
खाऊन पिऊन आलो की पिळू कधी येते बघा.
समी का
हा.
हा
इकडेच आहे का अजून समी? अगं पापड्या थापू लागा ना.
जा पळ, पापड्या थापू लाग तुपल्या आईला.
काय झालं?
काय म्हणली ती?
पापड्याच नाही अजून झाल्या. झाल्या कार्या.
झालं ना.
हा,
चांगल्या पापड्या झाल्या पांढऱ्या शिपीत आहे का नाही?
बाजरीची आहेत ह्या, ज्वारीच्या.
बाजरी आहेत का?
ज्वारीच्या असल्या तर लय पांढऱ्या येत्या.
ज्यावरच्या याच्यापेक्षा पांढऱ्या आहेत नाही का नाही?
हा, ते तरी बाजरीची आता. करतो ना आता, कडूला नाही
इकाड्या बाजाव कोण नाही काढ हातरीलं?
लागल ना तिथे.
हा, हे भरल्याशिवाय
होय काकू, इकाड्या बाजाव कोण नाही काढ हातरीलं म्हणलं?
नाही, त्याच्यावर नाही हात राहायचं, त्याच्यावर हे करायचे वडा.
वडा घालायचा मग. मग
मेंढरीचा पाला आणला होता काय काल तो शेतातून?
हा.
ही शिळी लय भारी आपल्यावली आहे का नाही?
सर्व भारी.
लय भारी शिळी ही. बोकडे इकून टाकावा आता, मोठा झालाय तो, पोरायला मारतो बघ लय मार का निघालाय.
त्याच्यावर टपून हे चा चारा नाही का नीट त्यो होय.
कवा नेलं काय माहिती.
चारा नाही का नीट मी रोज त्यांना इकून टाकायचं तेव्हा आता नोटा मोकळ्या करायच्यात,
हा. आणि भाकर झाल्यावर देत नाही नाही का?
नोटा मोकळ्या करायच्यात ह्या बोकडाच्या. काळी शिळी पण लय हुशार आहे हा.
आहे ना तुमचं.
एकच काळी शिळी आता आपल्याला, बाकी साऱ्या तांबड्या आहेत हा. इकडे गव्हाणी खाली एक बसली, तिकडं दारात दोन पिल्ले खेळत आहेत, तांबडेच आहेत ते पण, ते बी पिल्ले तांबडेच आहेत. बाकी सारे तांबडे आहेत, फक्त एवढीच काळी आहे.